तर खासदार चंद्रकांत खैरे यांनी सुद्धा कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. चंद्रकांत खैरे यांची पाचवी टर्म आहे. खैरे मतदानावेळी मतदान केंद्रावर आले असताच ईव्हीएम मशीन बंद पडलं. मात्र थोड्याच वेळात मशीन पुन्हा एकदा सुरू झालं. औरंगाबादमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळते. खैरे कुटुंबियांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
खैरे साहेब, गेली काही दिवस खूप जोरात प्रचार सुरू होता, सगळं संपलंय, आता मतदार राजाकडे सगळं गेलंय, काय चित्र पाहताय?
संभाजीनगरचा मतदार राजा हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या गडामध्ये आहे आणि संपूर्णपणे त्याने भगव्याचं भगवा मजबूत त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा हा डौलाने फडकावा म्हणून भगव्याच्या बरोबर आहे.
अ, प्रचारात अखेरच्या क्षणी खूप गोंधळ झाला, अगदी जातीपातीचं राजकारण झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. कसं बघताय सगळ्यांकडे, खरंच फटका बसू शकतो?
नाही, ते ठीक आहे, तर निवडणुकीमध्ये हे सगळं चालत असतं आणि ते काय नवीन नाही मला, परंतु ठीक आहे, शेवटचे संभाजीनगरचा मतदार हा शेवटच्या तीन दिवसात तो आपली कबुली देतो की आपण काय केलं पाहिजे.
अ, सर, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान म्हणजे देशामध्ये देश हा समृद्ध झाला पाहिजे, देशामध्ये सर्वांना सुरक्षा मिळाली पाहिजे. आम्ही सर्वजण कार्यकर्ते, शिवसेना भाजप महायुतीचे कार्यकर्ते, आम्ही जबरदस्तपणे खूप काम केलं आणि महिलांनी काम केलं, सगळ्यांनी काम केलं, वयोवृद्धांनी काम केलं आणि सगळ्यांना एकच पाहिजे, फक्त धनुष्यबाण.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, औरंगाबाद.